नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सर्वात लोकप्रिय आहे. मालिकेमधील सायली हे पात्र अभिनेत्री जुई गडकरी साकारत आहे. मात्र अभिनेत्री जुई गडकरी बाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता ठरलं तर मग मालिकेतील सायली आपल्यांना दुसऱ्या अभिनेत्यासोबत पाहायला भेटणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. जुई आता ठरलं तर मग मालिकेमध्ये झळकत असून या मालिकेमध्येही तिने सायलीची भूमिका साकारली आहे. जुईच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळत आहे. अशातच काही दिवसांपूर्वी जुईने तिच्या नव्या प्रोजेक्टची घोषणा केली होती. जुई आता लेखिका म्हणून कलाविश्वात पदार्पण करणार आहे. इतकंच नव्हे तर जुई आता मराठी अभिनेता प्रसाद लिमये सोबत झळकणार आहे. काही दिवसांपूर्वी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर सोशल मीडियावर कॉकटेल स्टुडिओच्या नव्या वेबसिरीजची घोषणा केली. जुईने या संदर्भात पोस्ट शेअर करत लवकरच लेखिका म्हणून एक नवीन सुरुवात असं कॅप्शन दिलं होतं. अशातच आता कॉकटेल स्टुडिओजने आणखी एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये जुई गडकरी आणि प्रसाद लिमये एकत्र दिसत आहे. त्यामुळे आता अभिनेता प्रसाद लिमये आणि जुई गडकरी एकत्र पाहायला भेटणार आहे. यापूर्वी जुई आणि प्रसाद यांनी पुढचं पाऊल या मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं. त्यानंतर त्यांच्या अफेअरच्या चर्चांनाही सुरुवात झाली. आता आपल्यांना जुई गडकरी आणि प्रसाद लिमये यांची लोकप्रिय जोडी पुन्हा पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रसाद लिमये आणि जुई गडकरी यांना पुन्हा एकदा एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.